आपण पाहताय News18 Lokmat. Mumbai अग्निशमन दलाचे मुख्य अग्निशमन अधिकारी शशिकांत काळे यांची या पदावरून तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आली आणि त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे. राष्ट्रपती पदक मेरिटोरियस सर्व्हिस यासाठी त्यांनी दिलेली माहिती चुकीची होती असं आता समोर आलंय. त्यामुळे आयुक्त इक्बाल चहल यांनी स्वतः पत्र लिहित या पदासाठी नामांकन मागे घेतलं असून आता पुढची कार्यवाही ही नगरविकास विभाग आणि मंत्रालयाच्या प्रधान सचिवांना पत्र लिहून त्यांच्याकडे सुपूर्त केली आहे. उपप्रमुख अग्निशमन अधिकारी या पदावर त्यांना आता काम करावं लागेल. त्यामुळे मुख्य अग्निशमन अधिकारी म्हणून आता कैलास हिवराळे यांना पदभार देण्यात आलेला आहे. या क्षणाची आणखीन एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे मुख्य अग्निशमन अधिकारी मुंबई महानगरपालिकेचे काळे यांनी अयोग्य माहिती दिली असा त्यांच्यावर आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि याबद्दल त्यांची चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, काय अधिक माहिती आहे याबद्दल?
खरं तर सध्या आपण बघितलं की मुंबई अग्निशमन दलाचा पदभार हा शशिकांत काळे यांच्याकडे होता आणि 2 दिवसापूर्वी सभागृहामध्ये त्यांच्यावर मुख्य अग्निशमन अधिकारीची जबाबदारी कायमस्वरूपी देण्याचा प्रस्ताव पण पारित करण्यात आला. पण त्यानंतर एक महत्त्वाची बाब लक्षात आली की जो गोपनीय अहवाल असतो त्यांच्या पूर्ण मागच्या सर्व्हिसेसचा, तर या संदर्भातला जे काही जो अहवाल आहे त्याच्यामध्ये त्यांनी खूप फेरफार केले, बदल केले आणि हे फक्त कशासाठी, तर प्रेसिडेन्शियल मेडल, राष्ट्रपती पदक मिळावं यासाठी. आणि ही बाब जेव्हा पालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर आली त्यानंतर मात्र त्यांना हे जे काही नामांकन पालिकेने दिलं होतं ते रद्द करावं असं आशयाचं पत्र इक्बाल चहल यांनी नगरविकास खात्याच्या प्रधान सचिवांना पाठवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर त्यांची शशिकांत काळे यांची पदावरून उचलबांगडी करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे जर आपण बघितलं मिलिंद की मागच्या काही दिवसांमध्ये त्यांच्या कामकाजाबद्दल नाराजी पण व्यक्त करण्यात होती, कारण काही ठिकाणी ज्या आगी लागल्या होत्या त्या खूप लहान होत्या, म्हणजे खूप कमी प्रमाणात आगी होत्या, पण त्यानंतर खूप भडकल्या होत्या. जसं आपण मुंबईतल्या एका मॉलची आग बघितली की सुरुवातीला खूप कमी होती आणि चारही बाजूने जागा होती, पण त्यानंतरही ती आग विझवण्यात आली नाही. त्या दिवशी त्या आगीला दुसरा दिवस उजडला होता. त्यामुळे अशा अनेक गोष्टींबाबत त्यांच्यावर नाराजी होतीच, पण त्यांनी खरं तर त्यांच्या गोपनीय अहवालात घोटाळा केला, त्यांचा गोपनीय अहवाल हा बदलला बेकायदेशीररित्या, हा सगळ्यात मोठा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे आणि त्यांची चौकशी ऑलरेडी सुरू करण्यात आलेली आहे. आता बघूया की नेमकं आता काय होतं, पण सध्या तरी त्यांना त्यांच्या पदच्युत करून त्यांचं जे मूळ पद होतं त्यावर आता त्यांना काम करावं लागणार आहे. मिलिंद.
स्वाती, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
आज कार्तिकी एकादशी. दरवर्षी कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरमध्ये खूप उत्साहाचं वातावरण असतं. दिंड्या पालख्या पंढरपुरात दाखल होतात. भाविक मोठ्या प्रमाणात विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपुरात जातात. यंदा मात्र कोरोनामुळे कार्तिकीच्या बरोबरच आषाढीच्या बरोबरच कार्तिकी वारी सुद्धा नाही आणि कार्तिकी एकादशी सुद्धा अतिशय साधेपणानं साजरी करण्यात येते. आज पहाटे 2:30 वाजता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि सुनेत्रा पवार या उभयतांनी महापूजा केली. विठ्ठलाच्या मंदिराला आकर्षक फुलांची सजावट या निमित्तानं करण्यात आली. महापूजेसाठी पार्थ आणि जय पवार उपस्थित होते. प्रथेप्रमाणे विठ्ठलाच्या शासकीय पूजेचा मान एका वारकरी दाम्पत्याला देण्यात येतो. वर्धा जिल्ह्याच्या डौलापूर इथले कवडूजी नारायण भोयर आणि कुसुमबाई कवडूजी भोयर या दोघांनाही उपमुख्यमंत्र्यांच्या सोबतच पूजेचा मान देण्यात आला होता. यासोबतच जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे, मंदिर समितीचे सहअध्यक्ष हबप गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्यासह अगदी मोजकेच मान्यवर या महापूजेच्या वेळेला इथे उपस्थित होते.
मी पांडुरंगाला साकडं घातलं. ज्यावेळेस राज्याच्या वतीनं 12.5 कोटी जनतेच्या वतीनं महापूजा करत असताना आजही जगावर, देशावर, राज्यावर, आपल्या सगळ्या परिसरावर कोरोनाचं जे संकट आहे ते संकट लवकरात लवकर दूर होऊ दे. त्याच्याकरता अतिशय चांगल्या प्रकारची लस, त्याला आपण व्हॅक्सिन म्हणतो, ते लवकर त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना उपलब्ध होऊ दे. आणि ह्याच्यातून ज्या शाळा बंद आहेत, कॉलेजेस बंद आहेत, विद्यार्थी विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होतं, त्यांचं वर्ष वाया जाईल का काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ते होता कामा नये म्हणून देखील त्याच्यातून ही सगळी परिस्थिती बदलून जावी.
यासोबतच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. ताज्या बातम्यांचा ओघ News18 लोकमतवर सुरूच राहील.